तर जालन्यामध्ये काही भागात काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे जालन्यामध्ये धारकल्याण परिसरामध्ये घरावरचे पत्रे उडाले आहेत. त्यामुळे घरातला संसार उपयोगी वस्तूंसह घरात साठवलेले धान्याचे देखील मोठं नुकसान झालंय. थेट धारकल्याणमधून अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी akshay shinde.
जालना जिल्ह्यात काल सायंकाळच्या सुमारास अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आणि या वाऱ्यामुळे अ, जालन्यातील धारकल्याण येथील शेतकरी रंगनाथ भुतेकर यांच्या शेतातील घरावरील पत्रे उडालेले आहे आणि हे पत्रे उडाल्यामुळे अ, मोठं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. माझ्यासोबत हे अ, भुतेकर दाम्पत्य आहेत.
काल पाच वाजता पाऊस झाला तर ह्या वादळाने येणंच दोन हे घरावरचे आमचे पत्र काहीच राहिलेले नाही. आणि आता आम्ही शेती करा का ह्या ऊन राहा, इथं घरात तर सारं पूर्ण ऊन पडेल. अन्नधान्याने काही नाही, दोन गाड्या तुटून गेल्या, पूर्णच नुकसान होईल. आम्ही आता एक शेती बघा का एक तर इकडे बघा आता.
ज्वारी गहू सगळे नुकसान झाली, पत्र उडाले आणि सगळं अन्नधान्य सगळं वायाला गेलं. आणि आता काय करावं आम्ही शेतीत, आता सगळं नुकसान झालं घराची याची सगळी. दोन गाड्या फुटल्या, तिकडं गाईच्या याच्यावर पत्र उडवले.
Akshay Shinde, Saam T V news, Dharkalyan, Jalna.